तर आता आम्ही पुण्यामध्ये येऊन जवळजवळ आम्हाला एक महिन्याच्या वर 5 दिवस झालेले आहेत. एक महिना
पांढरा रुमाल देते बाई.
आली आली, वापस आली, वापस आली.
पप्पा तुम्ही येऊ नका, मी जाते माझी माझी.
Shut up. हे बघा फ्रेंच फ्राईज, हे मठाची उसळ आणि पोळी, बाशी पोळी आहे कधी कालची.
हो, खाकरे बनव.
ती तळतायत पप्पा.
खाकरे बनवतील ते आता कढईमध्ये तळून. हे असे कढईमध्ये खाकरे म्हणजे बाशी पोळ्या असतात ना, त्याचे 4 तुकडे करायचे चतकुर चतकुर आणि त्यांना तळून घ्यायचं चांगलं कडक लाल होईपर्यंत. चहामध्ये बी खाता येतं ते.
आपण स्पेशल मुद्दामून करतो, मुलांना आवडतं.
हे मोड आलेले मठाचे उसळ.
टाकलं का मग मसाला?
हो.
मित्रांनो नमस्कार. आज द्रोणाली सकाळी 7 वाजता उठली. 7 वाजता म्हणजे साधारण 7च हे वाजले 7. सकाळी सकाळी उठली उशिरा. आज स्कूल आहे, आज मंडे, काल संडे होता. काल रात्री ती बिग बाजारमध्ये नाही गेली होती. कुठे गेली होती का? डीमार्टमध्ये गेली होती आणि 6000 रुपयाचा बाजार करून आणला. आणि आता आरसा बघते सकाळी उठल्यावर, अजून पण झोपेची गुंगी आहे डोळ्यामध्ये. आणि आता तयारी केव्हा करशील? तुझा 7:45ला तर हे येऊन जाते बस.
करते ना.
चल पटकन पटापट बाय बाय कर.
Bye bye.
<laughs> Bye bye नाही, काय म्हणतात त्याला, सकाळी करतात ते good morning,
Morning.
morning morning morning. आता बघा ती आपले बुक्स वगैरे भरेल बॅगमध्ये. आणि पॅड कशाला घेऊन जाते का? पॅड पण घेऊन जाते का? तर तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही पुण्याला शिफ्ट झालो 2 जुलैला ना, 2 जुलै का 2 जून, 2 जूनला झालो, जूनला झालो, 2 जूनला झालो. आणि आमचे जे तर सर्व म्हणजे इकडे सामान वगैरे असं ठेवलेलं आहे. हा घराचा एंट्रन्स आहे, तुम्ही तर बघितलाच आहे. हा बघा इकडून असा एंट्रन्स आहे, बाहेरून येतो तो. आणि इथे अजून असं टेबल वगैरे ठेवलं आहे, मशीन ठेवलं आहे, स्टूल वगैरे ठेवलं आहे. इकडे बुटांचं स्टँड केलं आहे. इथे थोडासा पेस आहे हा. आणि त्याच्यानंतर इथे कॉट ठेवला. इकडे एक लाईट चालू केला, इकडे एक ट्यूबलाईट होती आधीची, फॅन पण आधीचाच होता ऑलरेडी. हे इकडे चेअर वगैरे ठेवले. इकडे जे कूलर आहे त्याचं कुठलंही काम नाही आहे इथे, कारण इथे ऑलरेडी थंड वातावरण असतं पुण्याला. आणि हा एक किचन. ॲक्च्युली आमची जुनी शेगडी जी आहे ती खराब झालेली होती, तर आमच्या अरुण दादाची शेगडी होती त्याच्या रूमवर, तो आधीपासूनच इथे राहत होता 2 वर्षापासून, म्हणजे या रूममध्ये नाही तर तो तिकडे बॅचलर लाईफ म्हणजे जी मध्ये राहत होता. आणि इकडे मस्त आंब्याचं झाड आहे किचनच्या मागेच, एकदम सुंदर वाटतं इथे आंब्याचं झाडाचं, शुभ असतं ते. इकडे बाथरूम आहे. हे वॉशिंग मशीन आहे, याचा अजून उपयोगच केला जात नाही कारण त्याची नळी खराब झाली आहे, ते नळी भेटत नाही आहे. इकडे भांडे कुंडे लावले हे असे जसे खेड्यात लावतात तसंच. अजून आम्ही मॉडर्न पुणेरी झालेलो नाही आहेत. हे माझं सर्टिफिकेट्स आहे. आणि हा इकडे पेस आहे गॅलरीचा.
आणि इकडे हा रोड आहे, main highway, Walhekar road, Walhekarwadi road म्हणतात त्याला. तर हा आमचा दरवाजा पडलेला आहे जळगावचाच, जो ऑफिसचा दरवाजा होता. आणि हा इकडे एक बेडरूम, PC पण अजून सेटअप करायचा बाकी आहे. इथे आरुष झोपला आहे. तर असं हे सर्व आहे आमचं खेड खंडोबा.
आणि गाईज, आम्ही हे घर बदलणार आहे.
यांचं चालू आहे घर बदलवायचं, घर बदलवायचं. अजून बजेट नाही आहे घर बदलवण्याचा. आणि माझे दाढी वगैरे पण करता येत नाही, कारण आमचे काका देवाघरी गेलेत आणि आता आम्हाला सुतक आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. अजून बाकी आहे ब्लॉग. काल हे बिग बाजारमध्ये गेले होते, बिग बाजार आणि डी मार्टमध्ये गेले होते, डी मार्टमध्ये. आणि डी मार्टमधून यांनी, मी सांगितलं होतं 2,500 ते 3,000 रुपयाचा किराणा करा, पण यांनी 6,000 रुपयाचा किराणा करून आणला.
6400 समथिंग.
6,400च्या वरती 6,480 रुपयाचा किराणा करून आणला यांनी. काहीच गरज नव्हती, अनावश्यक वस्तू. अरे तूप आहे ना, फक्त 250 ग्रॅम आणायला पाहिजे होतं गावरान तूप, एक महिनाभर पुरलं असतं. बदाम 1 किलो कशाला आणले, 250 ग्रॅम आणायला पाहिजे होते. तुम्ही बाकीच्या वस्तू, हँडवॉश त्यांनी मोठा आणलं, टोमॅटो सॉस मोठा आणला, या सर्व गोष्ट जास्त म्हणजे 2-3 महिन्याचे घेऊन आले. त्याच्यामुळे तो पैसा तिथे ब्लॉक झाला ना. छोटं छोटं आणलं असतं तर पैसा कामात आला असता दुसऱ्या कामासाठी.
आणि मी करते vlog. ही सगळी बकवास आहे गाईज, जे आम्ही आणलं ते बरोबर आहे. बस एवढंच बोलायचं होतं.
<laughs> अरे वा. म्हणजे माझी बकवास. 2 दिवसापासून बोलत नव्हतो मी हिच्याशी, आजच बोलायला लागलो ना, आजच ब्लॉगला सुरुवात केली.
तुम्ही नाही बोलत नव्हते माझ्याशी, मी नाही बोलत होती तुमच्याशी.
मी म्हटलं यांच्या नांदी काय लागायचं, आपण छोटा विचार करून चालणार नाही.
मी नव्हती बोलत त्यांच्याशी.
हा, मी बोलत नव्हतो तुझ्याशी. हिला ड्रेस घ्यायचा होता. मी काय सांगायचो हिला, इथे चांगले जवळ चांगली दुकानं नाही आहेत, आपण सेलमध्ये जाऊ, सेलमधून घेऊ आपण.
आहे असं नाही बोलले होते की ड्रेसच घेऊ नको, अशी पप्पाची इच्छा होती.
पण माझं कसं म्हणणं होतं, अरे पण तुला आता शाळा बदलली, ड्रेस घेतले, बूट घेतले, शूज घेतले, आता परत एक स्पोर्टचा बूट घ्यायचा आहे तुला, आपलं ड्रेस घ्यायचा आहे सॅटर्डेसाठी.
माझा बर्थडे गेला, तुम्ही माझ्या बर्थडेला पण मला ड्रेस
सॅटर्डेला चालतो ना तो? हा, तर हे सर्व उलाढाल झाली आहे आणि एवढा पैसा कुठून खर्च करायचा ते समजत नाही ना.
खिशातून.
खिशातून तर खर्च करायला पाहिजे ना खिशात. <laughs> तर ह्या मॅडमने केली आता आंघोळ.
काय
आंघोळ झाली सकाळी सकाळी आणि आता ही किचनमध्ये करेल ती द्रोणालीचा टिफिन, सकाळचा मॉर्निंग टिफिन.
मम्मी काय देते का?
2 टिफिन लागतात तिला, एक ब्रेकफास्टला.
ते काय आणलंय थोडं?
हा ते का?
काय ते तुझं?
हा, फ्रेंच फ्राईज.
फ्रेंच फ्राईज आणलाय तू.
हा.
तर विषय काय होता, हा 2 टिफिन लागतात ना तुला शाळेत, एक सकाळी आणि एक दुपारी, कारण तिची 8 ते 2 वाजेपर्यंत स्कूल असते आणि 2 वाजता ती तिथून स्कूलमधून निघते.
अगं तुला सव्वा
तिची बस वगैरे इथे येईपर्यंत 2:45 वाजतात तिला. तर पुण्यामध्ये तिची जी स्कूल आहे ना ती भारी स्कूल आहे. ती स्कूल तुम्हाला दाखवू आम्ही जर गेलो तर तिथे. आणि खरोखर काल मी गेलो ना, मला कॅब करून दिली होती त्या जिथे मी गेलो होतो त्यांनी कॅब लावून दिली होती मला, तिथे घ्यायला कॅब आली होती त्यांची मला, आणि तिथे मला सोडलं. तिकडून पण कॅब होती पण मी विचारलं नाही त्यांना, मी बसने निघून आलो.
ते युट्यूबवाल्यांची.
हा, तर विषय असा होता की मी बसमध्ये गेलो, मला नवी बस भेटली इथली पुण्यातली, आणि मोठा ग्लास असतो तिथे, त्याच्या बाजूला मला बसायला भेटलं, सीट भेटलं. तर इतका जबरदस्त व्ह्यू दिसत होता, पण माझा ब्लॉग बनवण्याचा मूडच नव्हता. नाही तर आमचे इतके जबरदस्त जबरदस्त ब्लॉग म्हणजे मिस झालेत आतापर्यंत, तर आमचं हे चॅनल सुद्धा व्हायरल होऊन गेलं असतं. पण मी रात्री चांगला विचार केला, सर्व सोडायचं, काम करायचं, जास्त विचार करत बसायचं नाही. आणि माझा हा हाताचा बी प्रॉब्लेम झालेला होता, हा हात मोबाईल धरू देत नव्हता, म्हणजे इथे काय म्हणतात त्याला, शोल्डर पेन होत होतं, होतच अजून बी, अजून हात असं वरती होतच नाही माझा, असं वरती एवढा होत नाही.
म्हणजे होत होतं म्हणजे आता
पण त्याच्यावर मी घेतोय आयुर्वेदिक ट्रीटमेंट पतंजलीची, जे आहे निरो ग्रीड म्हणून टॅबलेट आहे आणि मेम्ब्रो ग्रीड म्हणून 2 टॅबलेट, म्हणजे एक टॅबलेट मेम्ब्रो ग्रीड आहे आणि एक निरो ग्रीड आहे. तर अशा पद्धतीने तर आता मी पुण्यामध्ये येऊन जवळजवळ आम्हाला 1 महिन्याच्या वर 5 दिवस झालेले आहेत, 1 महिना 5 दिवस. तर आता द्रोणालीचा नाश्ता म्हणतोय आणि हे भिजवलेले आहेत मूग, रात्रीपासून भिजवलेले आहेत. काय
परवा दुपारी टाकले होते ते.
परवा दुपारी टाकले ते चिरला कांदा, हा लसूण, लसूण टोमॅटो, हा बी टोमॅटो, हा मसाल्याचा डबा, हे आमचं कुकर, कुकरच्या भांड्यात टाकलं तेल आणि त्याच्यात टाकली मोहरी. आता हे डब्यातून काय काढते काय माहिती, शेंगदाणे काढते.
शेंगदाणे.
आणि मग काल पण मुगाचीच भाजी खाल्ली, आज पण मुगाचीच.
उसळ आहे ती.
इथे झाली आता तयारी, छानपैकी शाळेचा ड्रेस घातला. आता ती घालेल 2 शेपूट, शेपूट म्हणजेच वेण्या, वेण्या नाही आहेत त्याचे बाल कापून टाकले तिने इकडे आल्यावर. आणि ते काय म्हणतात का त्याला, वेण्याच म्हणतात का?
पोनीटेल.
हा, Ponytail, tail, ponytail, ponytail.
पोनीटेल म्हणतात.
बघा मित्रांनो, तिथे उभी आहे आणि मी इकडे बसलोय. मी तिच्याजवळ मुद्दामून गेलो नाही, तिची बस आता येईल. हे बघा इथे उभी आहे. मी आता इथे बसून गेलोय तिच्यापासून अंतरावर, आणि तिला <laughs> माहितीच नाही मी इथे बसलोय असं.